एकनाथ शिंदे यांनी या संधीचा फायदा घेतला नाही तर मात्र तो निर्णय त्यांच्यासाठी आत्मघाती ठरू शकतो. मित्र हो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये आता काही सलोख्याचे संबंध अजिबात उरलेले नाहीत. महायुतीच्या नावाखाली हे जरी एकत्र असले, म्हणजे दिसत असले तरी सुद्धा हे दोन्ही नेते एकमेकांना अखंडपणे पाण्यामध्ये पाहत आहेत. एकमेकांना अडचणीत आणण्याची एक सुद्धा संधी हे दोन्ही नेते सोडत नाहीत. संधी आली रे आली की त्याचा बरोबर फायदा उठवतात. अशातच आता पुन्हा एकदा मराठा आरक्षण आंदोलन भडकलंय. मनोज जरांगे आक्रमक झालेले आहेत. पूर्वीपेक्षा अधिक आक्रमक होत या मनोज जरांगे पाटील आता मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत. सरकारनं बघा याचा निश्चितपणे धसका घेतलेला आहे, पण तसं जरी असलं तरी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाला नक्की गुदगुल्या होत असतील बघा, कारण देवेंद्र फडणवीस कोंडीत येत आहेत म्हटलं की यांना निश्चितपणे उकळ्या फुटणार. कारण बघा, मनोज जरांगे पाटील यांच्या टार्गेटवर फक्त कोण? देवेंद्र फडणवीस आहेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना मात्र मनोज जरांगे पाटील यांच्याकडून नेहमीच सॉफ्ट कॉर्नर दिला जातोय, दिला गेलेला पण आहे. एकीकडं जरांगे पाटील फडणवीस यांना वाटेल तसं बोलू लागलेले आहेत. भाजपावाले जरांगेवर तुटून पडलेले आहेत, पण एकनाथ शिंदे मात्र जरांगे यांच्या विरोधामध्ये एक शब्द बोलत नाहीत. त्यांच्या गटातले कुठलेही नेते जरांगेवर टीका करण्याचं धाडस करीत नाहीत. मराठी बांधव आक्रमक होऊन मुंबईच्या दिशेनं निघाल्यामुळे सत्ताधारी गटामध्ये अस्वस्थता आहे, खळबळ आहे. हे सगळं प्रकरण आता हाताळायचं कसं याचं नियोजन केलं जात आहे. म्हणजे बघा, समोर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळं बळाचा अतिरेक केला चुकून तर नुकसानीचं ठरू शकते याची फडणवीसांना नक्की जाणीव असेल. जरांगे यांच्या मोर्चाला सामोरं जायचं कुणी आता? फडणवीसांचं नाव घेतलं तरी जरांगे यांचं पित्त खवळतं. मागच्या मोर्चावेळी ही बघा आपण पाहिलेलं आहे, सगळी बाजू एकनाथ शिंदे यांनी सांभाळली होती. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना अत्यंत बघा असं शिताफीनं कौशल्यानं हे आंदोलन हाताळलं होतं. आपल्या विविध सहकाऱ्यांच्या मदतीनं एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांच्यासोबत संवाद प्रस्थापित केला. परिणामी आंदोलनासाठी मुंबईकडे निघालेले मनोज जरांगे वाशी इथूनच सरकारच्या आश्वासनावर पुन्हा अंतरवालीकडे परतले. अर्थात पुढं काय झालं त्या आश्वासनाचं आपल्या समोर आहे. आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, पण ते समोर जाण्याची शक्यता तशी कमीच आहे बघा. ज्या दिवशी जरांगे पाटील मुंबईत दाखल होणार आहेत त्याच दिवशी एकनाथ शिंदे यांनी आपला गावी जाण्याचा कार्यक्रम आखलेला होता. त्यामुळं तर देवेंद्र फडणवीस यांची मोठी अडचण होणार होती, पण एकनाथ शिंदे यांनी आपला नियोजित दौरा आता अचानकपणे रद्द केला.
त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे आता एकनाथ शिंदे यांना पुढं करून मराठा आंदोलन हाताळण्याची जबाबदारी शिंदे यांच्यावर सोपवण्याची शक्यता आहे. म्हणजे खरं तर एकनाथ शिंदे यांची ढाल करून फडणवीस त्यांचा पुन्हा एकदा वापर करून घेतील. वापर करून घेण्यामध्ये फडणवीस माहीर आहेत. शिंदे फडणवीस यांच्यातील सध्याचं ताणलेले संबंध जर आपण पाहिले तर फडणवीस जेवढे अडचणीत येतील तेवढे शिंदे गटाला हवंच आहे ना हो. एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही एक चांगली संधी आयती चालून आलेली आहे, पण एकनाथ शिंदे यांनी या संधीचा फायदा घेतला नाही तर मात्र तो निर्णय त्यांच्यासाठी आत्मघाती ठरू शकतो. आता जरी एकनाथ शिंदे हे फडणवीसांच्या मदतीसाठी धावले तरी सुद्धा फडणवीस त्याची जाणीव ठेवतील असं अजिबात वाटत नाही. मागच्या काही काळापासून एकनाथ शिंदे यांना दाबून टाकण्याचा प्रयत्न सतत केला जातोय. आता एकनाथ शिंदे यांना फडणवीस यांना अडचणीत आणण्याची ही मोठी संधी मिळालेली आहे. आता या संधीचा ते कसा फायदा उठवतात, कसा फायदा घेतात यावर आता पुढचं सगळं काही अवलंबून आहे. नव्हे, शिंदे यांचं सुद्धा सगळं राजकीय गणित अवलंबून आहे. एकनाथ शिंदे हे जर पुन्हा फसले तर मात्र तो एक आत्मघात ठरण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा, विनंती. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.